महावितरण देवळाली प्रवरा उपविभागीय कार्यालयाच्या उदासीन कारभारामुळे दिवसभरात चार ते पाच वेळा वीज पुरवठा खंडित होतोय. याकडे महावितरण अधिकारी व कर्मचारी दुर्लक्ष करताना दिसून येतात. याचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान सोमवार दिनांक सोळा जून रोजी उपकार्यकारी अभियंता देवळाली प्रवरा विभाग यांना श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे यांच्या नेतृत्वाखाली वीज ग्राहकांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. देवळाली प्रवरासह राहुरी कारखाना परिसरात अनेक दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. परिसरात वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यानं वीज ग्राहकांचा अतोनात हाल होत आहे. सततचा वीज पुरवठा खंडित होण्याच्या कारणानं वीज ग्राहकांचे इलेक्ट्रिक उपकरणे जळून खाक झाले. वीज वितरण कंपनीच्या अनेक भागात लक्ष नसल्यानं त्यामुळे नागरिकांचा हाल होत आहे. तरी वेळोवेळी खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, त्याची सर्व जबाबदारी महावितरण कंपनीवर राहील, असा इशारा यावेळी निवेदनामार्फत वीज ग्राहकांच्या वतीनं देण्यात आला. दरम्यान यावेळी उपकार्यकारी अधिकारी शैलेंद्र बागरे हे निवेदन घेण्यासाठी उपस्थित नसल्यानं त्यांच्या खुर्चीला संतप्त वीज ग्राहकांच्या वतीनं हार घालून निषेध करण्यात आला. यावेळी श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे, शांतीचौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दत्ता गागरे, श्यामकांत खडके, तैनूरभाई पठाण, अरुण पठारे, राजू शेख, सुरेश काळे, कोळसे, संचेती आदींसह वीज ग्राहक उपस्थित होते.
वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता यांना आम्ही देवळाली प्रवरा शहरासह राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये अनेक वर्षा अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून विजेचा खेळ खंडोबा चालवला आहे. यामुळे अनेक वयोवृद्ध असतील, मुलांच्या शिक्षणाचं नुकसान झालंय, अनेक वयोवृद्ध लोकांना हाल अपेष्टा सहन करावं लागतात, आरोग्याचं आरोग्य सुद्धा त्यामुळे धोक्यात आलंय. लाईट गेल्यामुळे काय त्रास होतो हे वीज ग्राहकालाच माहीत आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचं महावितरणचं कार्य कार्यक्षेत्र जे आहे त्यामध्ये ते अकार्यक्षम पद्धतीने काम करत असल्याने त्यांना आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकाच्या वतीने आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करून आम्ही या ठिकाणी त्यांच्या खुर्चीला हार घातलेला आहे. त्यांना आम्ही कोणी अधिकारी या ठिकाणी उपलब्ध झाले नाही, परंतु आम्ही सांगितलं, त्यांना तंबी दिली, जर तुम्ही सुरळीत जर झाला नाही तर तुम्ही अकार्यक्षम अकार्यक्षम ठरून तुमचा तुम्हाला आम्ही या ठिकाणी चले जावची घोषणा आम्ही देत आहोत. तुमच्यापेक्षा मुळा प्रवरा वीज संस्थेचा कारभार हा कितीतरी पटीने चांगलाच होता, म्हणून आम्ही तुमचा तीव्र शब्दामध्ये पुन्हा निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी सर्व वीज ग्राहकांच्या वतीने त्यांना आत्ताच नुकतेच आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यांचा जर या निवेदन देऊन जर त्यांनी त्यांचा कार्यभार जर लवकर सुधारला नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन लवकर ठरवणार आहोत. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.